डायलिसिस केंद्र खरं तर मी आमदार झाल्यानंतर लगेच पहिलं कोकणातलं डायलिसिस सेंटर जे शासकीय रुग्णालय डायलिसिस मशीन आली परंतु आज सुद्धा एमएचए मधून हेल्थ मिशन मधून दोन डायलिसिस मशीन मिळालेल्या त्याच्यामुळे एखाद्या मशीनची संख्या ही पाच झालेली आहे कारण पूर्वीच्या दोन मशीन खराब झालेल्या होत्या म्हणून दोन मशीन अतिरिक्त या हॉस्पिटलला दिलेले आहे तो मोबाईल असंच पाच मोबाईल आठ डायलिसिस से सेंटर हे जोडामार्ग तालुक्यासाठी मंजूर केलेलं आहे त्याचं काम चालू आहे आठ डायलिसिस से सेंटर हे वेंगुर्लांसाठी कारण वेंगुर्ल्याला वेंगुर्ला आणि शिरोडा ही दोन उपकेंद्र आहेत दोन्ही उपकेंद्रांना मिळून आठ डायलिसिस सेंटर आठ डायलिसिसच्या मशीन या दिलेल्या आहेत तर मी जेव्हा मुंबईचा पालकमंत्री होतो तेव्हा ची संख्या ही मुंबई मधल्या महापालिकेच्या रुग्णालयातली आणि शासकीय रुग्णालयातून जवळजवळ तिप्पट चौपट केली कारण ही काळाची गरज आहे डायबिटीस प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढतंय त्याच्यामुळे गरीब रुग्णांना डायलिसिसची सेवा आवश्यक असते आणि म्हणूनच महाराष्ट्र शासन याच्यावर विशेष भर देत आहे म्हणून आरोग्य विभागाचं मुख्यमंत्री महोदयांचे सगळ्यांचे मी आभार मानतो की त्यांनी चांगल्या सोयी या आमच्या जिल्ह्यासाठी आणि मतदारसंघासाठी उपलब्ध